Thank <laughs> भारताचे न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो बॅड हल्ला झाला त्याचा आज महाविकास आघाडीच्या वतीनं ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला गवई साहेबवर जो हल्ला झाला तो हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला झालेला आहे लोकशाहीवर हल्ला झालेला आहे असं वारंवार प्रत्यय या भाजप सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे आपण बघितलं असेल की भाजप सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त आपल्या महापुरुषांचा अवमान झालेला आहे परंतु अशा लोकांना भाजप सरकार हे पाठीशी घातले अशा घटना वारंवार घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी वतीनं तीव्र असणे शक्य आहे ज्यांनी हल्ला केला ते आजही त्याश नशापा न करता शुद्धीवर असून मी ते केलं नाही त्याला आजही मी समर्थन करू त्या बोलण्याचं मी तुम्ही काय केलं मी आज म्हणतात त्या मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांची अवमान झालेला आहे महात्मा फुले यांचा अवमान झालेला आहे म्हणजे त्यांचं कामच आहे का महापुरुषांचा अवमान आहे ते त्याच्या पाठीशी घालतात म्हणून यांची मुदुरी वाढत आहे काय आंदोलन केलं आज महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय भूषण गवई साहेबावर जो भ्याड हल्ला झाला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत या भ्याड हल्ल्या करणाऱ्या नराधमास राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून सरकारनं याला काळ्या पाण्याची शिक्षा चोटावली पाहिजे या देशातलं संविधान मानणाऱ्या प्रत्येक माणसाचा हा या भ्याड हल्ल्यामुळं अपमान झालेला आहे असं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं ओके okay. देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जे फॅड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं दाराशिव महाविकास आघाडीच्या वतीनं यांचा निषेध करतो या हल्ल्या हल्ल्याचं समर्थन करतो जे जे करणारे आहेत सत्ताधारी लोक त्यांचाही आम्ही निषेध करतो हा हल्ला गवई साहेब फक्त दलित समाजाचे बौद्ध समाजाचे आहेत यांच्यावर हल्ला झाला आहे हा हल्ला यांच्यावर नसून हा संविधानावर हल्ला आहे तर या हल्ल्या करणाऱ्या जे सरकार यांचं समर्थन करते यांचा त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे कोणी हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरावर कडक शासन हो यानंतर असं कृत्य कुणी करू नये कारण जे हल्ला करणारे आहेत ते संविधानाला न मानणारे लोक आहेत आम्ही यांचा निषेध करून महाविकास आघाडीच्या वतीनंचा निषेध करतो